नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हुंडाबळी वैष्णवी प्रकरणात नवऱ्याने बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे काही छळ होत नाही, आरोपींच्या वकिलाचा कोर्टात अजब युक्तिवाद. पुण्यातील मुळशी येथील वैष्णवी हगवणे या महिलेने सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. सोळा मे रोजी घडलेल्या या घटनेने संपूर्ण देशात खळबळ माजली. मुलीने उचललेल्या पावलानंतर वैष्णवीच्या वडिलांनी पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे, सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांच्याविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी हगवणे कुटुंबियांना अटक केली आणि आता तपासात धक्कादायक माहिती समोर येत आहे. संपूर्ण हगवणे कुटुंब सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस कुटुंबाची कसून चौकशी करताना दिसत आहेत. आता पोलीस तपासात मोठी माहिती समोर आली आहे की वैष्णवी हगवणेला आत्महत्येपूर्वी पती शशांक हगवणेकडून वेगवेगळ्या हत्यारांचा वापर करून मारहाण करण्यात आली. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये वैष्णवी हगवणेच्या अंगावर जखमा आढळल्या. त्यामुळे आत्महत्येपूर्वी नेमकं काय घडलं असा प्रश्न सर्वांना सतावत आहे. वैष्णवीला मारहाण करण्यात आलेले हत्यार पोलिसांनी जप्त केले आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी संताप व्यक्त होत असताना आरोपीच्या वकिलाने मृत वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत नवऱ्याने बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे काही छळ होत नाही असा अजब युक्तिवाद केला आहे. वैष्णवी हगवणेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अटकेत असलेला पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे, सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांच्या कोठडीची मुदत संपली. त्यामुळे त्यांना बुधवारी न्यायालयात हजर केले होते. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी युक्तिवाद केला. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत नको ते चॅटिंग सुरू होते, ते पकडले होते, त्याची माहिती आम्हाला हवी आहे. वैष्णवीची टेंडन्सी सुसाईड करण्याचीच होती. तिचे एका व्यक्तीसोबत चॅट पकडले गेले होते. त्यातूनच तिने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला. एकदा उंदीर मारायचे औषध घेऊन आणि एकदा गाडीतून उडी मारून जीव देण्याचा तिने प्रयत्न केला, असेही न्यायालयाला सांगितले. प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी व्ही पी खंदारे यांनी शशांक, लता आणि करिश्मा हगवणे यांची पोलीस कोठडी एका दिवसाने तर राजेंद्र सुशील यांची पोलीस कोठडी एकतीस मेपर्यंत वाढवली आहे. आरोपी वकिलांनी केलेल्या या वक्तव्यावर रोहिणी खडसे म्हणाल्या की जर कोणी वकिलाच्या चार कानाखाली लावेल तर त्याचा सन्मान केला जाईल. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.